नमस्कार भावांनो, तर आता आपली लास्ट कंगनी आहे. तर आपण हिला आता डबलची म्हणतात, तर आठ इंची काम करायचं आहे आपल्याला.
मंद्याच्या अंगावर पाहिलं, मंद्याच्या बबल्याच्या अंगावर पाहिलं.
हे बघा, आपण काम किती फिनिशिंगमध्ये केलेलं आहे. तर आता आणि तिथं एक कुंड बनवलेला आहे ढोरांना पाणी पिण्यासाठी. तर मी आता तुम्हाला कुंड वगैरे पण दाखवून देईल. तर बघा भावांनो, आता आपण हा कुंड बनवलेला आहे. इथं कुंडामध्ये पाणी पण भरलेलं आहे आता, आणि पाणी पण काढण्यासाठी इथं आपण एक वाल बसवलेला आहे. तर हा वाल बघा, जर आपल्याला पाणी घ्यायचं असलं तर आपण असं पाणी पण घेऊ शकतो. तर हा आपला कुंड ढोरांना पाणी पिण्यासाठी, काही फवारणी करण्यासाठी. जय हिंद, जय महाराष्ट्र.